संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. जी, बघता बघता शहापूर फेस्टिवल उद्यावर येऊन ठेपलेला आहे. शहापूर फेस्टिवलची तयारी पूर्ण झालेली आहे. काय सांगाल, काय आवाहन कराल?
जी, प्रथमतः शहापूर फेस्टिवलची आपली जी रेलचेल चालू होती आणि ही जी रेलचेल चालू झाली, त्याचं प्रथम आपण न्यूज लावली त्याबद्दल आणि ते आजपर्यंत आपण श्री बालाजी युथ फाउंडेशन शहापूर फेस्टिवलची जी काही तयारी दाखवतात त्याबद्दल आम्ही श्री बालाजी युथ फाउंडेशनतर्फे आपले मनस्वी आभार व्यक्त करतो. आणि नक्कीच आपणास सांगू इच्छितो की हा जो शहापूर फेस्टिवलचे काही क्षणच, अवघे क्षण आपल्यासाठी उरलेले आहेत आणि काही तासातच आपल्याला हा आनंदमय सोहळा आपल्याला पाहावयास मिळणार आहे. नक्कीच उद्या 10 तारखेला आपल्याला हा शहापूर फेस्टिवल 2025चा आनंदमय सोहळा आपल्याला सर्वांना पाहावयास मिळणार आहे. सर्वप्रथम आपण सायंकाळी 5 वाजता शिवतांडव ढोलताशा पथका, म्हणजे ठाणे जिल्ह्याचं प्रथम ग्रामीणचं ढोलताशा पथक, याचं आपण यांच्या गजरामध्ये आपण शिवतांडव ढोलताशा पथकाच्या माध्यमातून आपण उद्घाटन करणार आहोत या कार्यक्रमाचं. तदनंतर आपल्या विठ्ठल नामाचा गजर करून आपण या कार्यक्रमात शहापूर फेस्टिवलला सुरुवात करणार आहोत. तदनंतर ज्याप्रमाणे आपल्या शहापूर फेस्टिवलची ओळख जाणली जाते की शहापूर फेस्टिवल हे आपण स्थानिक कलाकारांना सर्वप्रथम प्राधान्य देत असतो आणि 2016पासून आपण शहापूर फेस्टिवल करत आलो आहोत. त्याचप्रमाणे यंदासुद्धा आणि दरवर्षीसुद्धा आपण महानृत्य स्पर्धेने आपण या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. आणि नक्कीच आपण आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण 50 ते 60 स्पर्धक आलेले होते ऑडिशन्समध्ये आणि त्यातून आपण टॉप 15 फायनलिस्ट काढलेले आहेत आणि अशी जोरदार अशी त्यांच्यामध्ये टफ फाईट होणार आहे आणि आनंद एकदम मजेशीर अशी कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या प्रसंगी, महानृत्य स्पर्धेच्या प्रसंगी दरवर्षीच आपण एक सेलिब्रिटी परफॉर्मन्स म्हणून आणत असतो. ज्याप्रमाणे मागील वर्षी गौतमी पाटील यांचं सुंदर असं लावणी आपल्याला पाहायला मिळाली, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा महाराष्ट्राची प्रसिद्धी लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांचंसुद्धा यावर्षी सादरीकरण होणार आहे. त्याचप्रमाणे 11 जानेवारी म्हणजे द्वितीय दिनी आपल्याला सायंकाळी ज्याप्रमाणे आपण 10 तारखेला महानृत्य स्पर्धा स्थानिक कलाकारांसाठी ठेवलेली होती, त्याचप्रमाणे आपण द्वितीय दिनीसुद्धा स्थानिक कलाकारांना म्हणजे छोटे कंपनी बच्चे कंपनीला मजेशीर असा आनंद घेता येईल, मस्त सारे काही गिफ्ट्स असे मिळतील, सर्वांना आनंद घेता येईल असे आपण मॅजिक शो आपण त्यांच्यासाठी ठेवलेले आहे. आणि या मॅजिक शोनंतर आपण महाराष्ट्राची गौरवगाथा असा थिएटर शो 100 कलाकारांचा आपण ठेवलेला आहे. उदय साटम प्रस्तुत जो की शो पाहावयास आपल्या शहापूरकरांना, तळागाळातील लोकांना, नागरिकांना मुंबईसारख्या ठिकाणी थिएटरमध्ये जाऊन हजारो रुपये भरून आपल्या ते तिकीट विकत घेऊन तो पाहावयास पाहता येत नाही, तोच क्षण इथे या ठिकाणी लाईव्ह पाहता यावा थिएटर शो, त्यासाठी आपण सेकंड डेला महाराष्ट्राची गौरवगाथा आपण लोक सर्व समस्त शहापूरकरांसाठी सादर केलेले आहे. तदनंतर तृतीय दिनी प्रथम कार्यक्रम महिला भगिनींसाठी केलेला आहे. दरवर्षी आपण खेळ पैठणीचा वगैरे घेत असतो, यावर्षी जरा हटके पद्धतीने सौ शहापूरकर हा आपण कसा किताब देता येईल आणि त्या माध्यमातून गृहिणींचे खेळ कसे घेता येतील आणि वेगवेगळे त्यांना गिफ्ट्स कसे देता येतील आणि त्यांचा सन्मान कसा करता येईल असा आपण सौ शहापूरकर हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तदनंतर महत्त्वाचा कार्यक्रम म्हणून आपला शहापूर ठाणे जिल्हा झाला, शहापूर तालुका झाला, आपल्या आजूबाजूचे जे तालुके झाले, आपली संस्कृती ही आगरी कोळ्याची संस्कृती ह्या साईडला आपल्या साईडला आपल्याला पाहावयास जास्त करून मिळते आणि या संस्कृतीचं स्टेजवर कसं दर्शन मिळेल आणि त्याचा आनंद कसा लुटता येईल आणि आपली मराठी परंपरा कशी दिसते अशी तोही 70 ते 100 कलाकारांचा लाईव्ह शो, थिएटर शो आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्याच दिनी सुहास कामकर जे वर्ल्ड चॅम्पियन आहेत त्यांचा या ठिकाणी राजवीर बॉलिवूड चित्रपटाचं प्रमोशन सोहळा आपण ठेवलेला आहे. त्यानिमित्त पूर्ण त्याची स्टार कार्ड्स त्या ठिकाणी येणार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या आपले टॉलिवूड सिनेमे, टॉलिवूड विलन जे जे भूमिका सादर करतात असे झाकीर हुसेन म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी प्रमोशन सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण सोहळ्याचं आपण पाहता तर या तिन्ही दिवसामध्ये आपण विशेष सन्मानसुद्धा दिलेले आहेत, ज्याप्रमाणे नारी शक्ती सन्मान असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार असेल, असे महोत्सव रत्न म्हणून आहेत की आपण या शहापूर तालुक्यामध्ये आपण अनेक महोत्सव पाहिले, ज्याप्रमाणे शहापूर फेस्टिवल असेल, आगरी महोत्सव असेल, कुणबी महोत्सव असेल, आदिवासी महोत्सव असेल, हे महोत्सव यशस्वी करण्यामागे त्यांचे अध्यक्ष, त्यांच्या टीमचा मोठा हातभार आहे. असे आपण त्या सर्व महोत्सवांचे जे प्रमुख आहेत त्यांचासुद्धा त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. अशा प्रकारे आपण हा शहापूर फेस्टिवलचा हा आनंदमय सोहळा आपण पूर्ण करणार आहोत. म्हणून समस्त शहापूरकरांना मी विनंती करतो की हा जो आपला शहापूरकरांचा उत्सव आहे या उत्सवाचे आपण सर्व या ठिकाणी सहभागी होऊन समस्त शहापूरकरांना विनंती करतो की 10, 11, 12 जानेवारी रोजी आपण सायंकाळी 5 ते 12 या वेळेत आपला हा शहापूरकरांचा उत्सव अनुभवास उपस्थित राहावे नम्र विनंती.
थांबा.